पाऊस सुरू झाला की आपल्याला छत्री रेनकोटची आठवण येते. छत्री हरवण्याचे किस्से तर इतके आहेत की त्यावर अनेक कथा कविता तयार झाल्या. छत्री असतानाही पावसाच्या धारा अंगावर घेत प्यार हुआ इकरार हुआ है कहने को क्यों ये डरता है दिल असं म्हणणारे हिरो हिरोईन आणि धोधो पावसात त्यांचे बरसणारे प्रेम आपण रुपेरी पडद्यावर नक्कीच पाहिले असेल. पावसाने अशा प्रकारे भारतीय चित्रपट, साहित्य, संस्कृती आणि कला क्षेत्राला अगदी व्यापून टाकले. आता असणारे रेनकोट आणि छत्री नसतानाही पाऊस होताच की, मग त्यावेळी लोक पावसापासून आपला बचाव नेमका कसे करायचे? आताही आदिवासी भागात लोक नैसर्गिक साधनांचा वापर करत पावसापासून आपला तसेच जनावरांचा बचाव करतात, हे आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी शिवानी पाटणे आणि आपण पाहताय MaxMaharashtra. हातात छत्री धरून तुम्ही चालू शकता, पण शेतात काम करताना छत्री पकडावी की काम करावे असा प्रश्न पडतो. अशा वेळी छत्री ही शेतकऱ्यांची अडचण होते. कोकण तसेच पावसाच्या प्रदेशात यासाठी इरलं वापरलं जातं. इरलं हे पोत्याच्या खोळीच्या आकाराचे परंतु मोठे असते. बांबूच्या कांब्या एकमेकांमध्ये गुंफून त्यावर प्लास्टिकचा कागद लावला जातो. डोक्यावर अडकवून पावसापासून आपला बचाव केला जातो. भात रोवणीच्या काळात हे उपयोगी पडते. पावसापासून बचाव करण्यासाठी ग्रामीण भागात सहज उपलब्ध होणारी गोष्ट म्हणजे पोत्याची खोळ. पोत्याचा खालचा एक कोपरा दुसरा कोपऱ्यात खुपसून त्याची खालीपर्यंत उभी घडी मारली की त्यात तयार होते खोळ. खोळ डोक्यात घातली की झाला रेनकोट. ग्रामीण भागात डोक्यावर खोळ घेऊन शेतात जाणारे विद्यार्थी, शेळ्या मेंढ्या राखायला जाणारे शेतकरी आपल्याला दिसतात. इतकेच नव्हे तर जास्त पावसाच्या प्रदेशात पावसापासून शेळ्या मेंढ्यांचा बचाव करण्यासाठी देखील पोत्याचा चांगला उपयोग केला जातो. सांगलीच्या शिराळा तालुक्यातील मणदूर परिसरात अंगावर पोते बांधलेल्या शेळ्या तुम्हाला प्रत्येक पावसाळ्यात दिसतात. मेंढपाळ मेंढ चराईसाठी भटकंती करतो. अशा काळात पाऊस झाला तर ते अंगावर घोंगडे घेऊन पावसापासून आपला बचाव करतो. या घोंगड्यावरूनच पूर्वी ग्रामीण लोक पाऊस मोजायचे. घोंगडे गळायला लागले की घोंगडे फुटेपर्यंत पाऊस झाला असे म्हटले जायचे. चिखलापासून आपला बचाव करण्यासाठी मेंढपाळ तरवडाच्या झाडाच्या फाट्या अंधरायचे. त्यावर बसून मेंढीच्या शेळीच्या दुधाचा चहा पिऊन रात्र काढतात. आदिवासी भागात पावसापासून बचाव करण्यासाठी अतिशय कलात्मकतेने नैसर्गिक साधनांचा वापर केल्याचे आपल्याला दिसून येते. अचानकच पाऊस आला की शेतकरी सागवानाचे मोठे पान डोक्यावर धरतो. दोन चार मोठी पाने एकत्र करून त्याच्यामध्ये एक काठी खोचली की झाली की छत्री.
आदिवासी पावसाळ्यात अजून एक वस्तू वापरतात जिला रेकी असे म्हटले जाते. आदिवासींनी आपल्या कल्पक बुद्धीतून पावसापासून संरक्षण करण्यासाठी रेकीचा शोध लावला. रेकी म्हणजे बांबूच्या कांब्यापासून बनवलेली अशा तऱ्हेची टोपी जिच्यामध्ये सागवनाची पाने लावलेली असतात. रेकी अडकवली की शेतातील कामं करताना कोणतीही अडचण येत नाही. रेकी अडकवून भर पावसात शेतात कामं करता येतात. रेकीत सागवानाची पाने असल्याने डोक्याला देखील ऊब मिळते, थंडीपासून बचाव होतो. आता ही रेकी नेमकी बनवतात कशी जाणून घेऊयात. लांब रुंद बांबूंच्या कांब्या समतोल गोलाकार ठेवल्या जातात. त्यावर सागवानाची पाने, प्लास्टिक, कागद बांबूच्या पातळ कांब्यामध्ये विणला जातो. ही गुंफण केली की सुंदर अशी रेकी तयार होते. यामध्ये अलीकडच्या काळात प्लास्टिकचा वापर होतोय. पूर्वी ही पूर्णतः नैसर्गिक असायची. झाडांच्या सालीपासून अशा प्रकारचा अंगावर घालण्यासाठीचा कोट देखील बनवला जातो. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्कीच कळवा आणि अशीच Maharashtra च्या मातीतील नवनव्या गोष्टी जाणून घेण्यासाठी मॅक्स Maharashtraला सबस्क्राईब करा आणि आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर मॅक्स Maharashtraला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.